आई, प्रवास करून दमलायत ना? आल्याला लगेच कशाला काम करायला घेतलं?
अगं, लिंबाचं लोणचं घालायचंय, मग लिंब कापायला नको?
आई ग. आई, हो अजून काम करताय तुम्ही? अहो, मी तरुण असून सुद्धा दमले.
अगं, मी सुश्रुषा कार्यक्रमाच्या सर्व सुविधांचा लाभ घेतेय.
सुश्रुषा कार्यक्रम?
महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्यासाठी सुरू केला आहे सुश्रुषा कार्यक्रम, ज्यात ओपीडीचा आठवड्यातील एक दिवस खास वृद्धांसाठी राखीव असतो. सोबतच ज्येष्ठांसाठी रुग्णालयात राखीव खाटा, जेरियाट्रिक सेंटर अशा सुविधाही आहेत. ज्येष्ठांच्या समस्यांचे निरसन, लसी, चाचण्या, उपचारांची सुविधा हेही त्यात आहे. आरोग्याची दक्षता, राज्याची सुरक्षितता.
आरोग्याची दक्षता, राज्याची सुरक्षितता.